आपल्याला पापडी चाटसाठी पापड्या करायच्यात, त्यासाठी इथे घेतलं आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ, त्यात बारीक रवा 2 टेबलस्पून बारीक रवा, हे ओवा जिरे क्रश करून घेतले, बारीक करून घेतले. यात आपण आता हळद घालू, तिखट तिखट नाही घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे, तरी पण छान लागते पापडी. मीठ चवीनुसार मीठ. तर आपण हे छान मिक्स करून घेऊ आणि मग यात आपण तेल घालू. 1 टेबलस्पून तेल घालू आपण. हे तेल आता छान मिक्स करू. छान मिक्स झालंय आपलं. आता आपण पाणी घालून भिजवून घेऊ. घट्ट गोळा भिजवायचा, खूप सैल नाही भिजवायचा, घट्ट ठेवायचं म्हणजे पुऱ्या छान होतात पापड्या. आपलं छान पीठ भिजवून झालंय. आपण आता रेस्ट होऊ देऊ. हे पीठ रवा आहे त्यात, त्यामुळे तो छान फुगेल. 10 मिनटं रेस्ट करू. आपलं पीठ भिजून झालंय, थोडंसं तेल लावू आपण आणि पुन्हा एकदा मळून घेऊ आणि आता लाटायला घेऊ. लागलं तर थोडंसं पीठ वापरायचं, शक्यतो नाही वापरलं तरी चालेल. एकदम जेवढी शक्य तेवढी पातळ पोळी लाटायची.
आता आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेऊ. असे छोट्या वाटीनी वगैरे गोल करून घ्यायच्या पुऱ्या. माझ्याकडे स्टीलची नाही आहे छोटी, मी हे प्लॅस्टिकचे छोटा डबा घेतला, एकदम छोटा. प्लॅस्टिक घेतल्याचा आणखीन एक फायदा म्हणजे पोळपाटाला चरे नाही पडत. काय होतं, हे स्टील असलं ना तर पोळपाटाला चरे पडतात, खराब होतं पोळपाट. प्लॅस्टिकनी तसं काही होत नाही. तर सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपल्याला याला फॉर्कनी होल करून घ्यायचे, त्याशिवाय आपली पापडी पापडी चाटसारखी होणार नाही. ही महत्त्वाची स्टेप आहे. आणि हे होल दोन्ही बाजूनी असे होतील इतपत करायचे चांगले, वरचेवर नाही करायचे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे ओवा जिरे घातले हे बारीक करून घातले मिक्सरमध्ये, त्यामुळे काय झालं आहे, पोळी आपली फाटत नाही. नाहीतर अखंड घातले ना पूर्ण अख्खे तर पोळी फाटू शकते. आणि तुम्हाला जर पोळपाटावर चरे पडू द्यायचे नसतील, तुमच्याकडे प्लॅस्टिकची छोटी वाटी किंवा डबा नसेल तर तुम्ही हे स्टीलच्या ताटात पोळी काढा आणि मग स्टीलच्या वाटीनी आणि स्टीलच्या फॉर्कनी तुम्ही काम करू शकता. प्लॅस्टिकचे फॉर्क पण मिळतात, मी प्लॅस्टिकचा घेतला आहे. तुम्ही स्टीलच्या ताटात जर काढली पोळी तर तुम्हाला स्टीलचा फॉर्क आणि स्टीलची वाटी वापरता येईल. या आपल्या पापड्या रेडी आहेत करून. आता आपण तळायला घेऊ. तेल तापलं आहे आपलं, आपण आता पुऱ्या तळायला घेऊ. जास्त घालू नका, एक 4-5च घाला, जशी तुमची कढई असेल मोठी लहान त्याप्रमाणे. आणि दाबायचं तळताना आणि फ्लेम एकदम मीडियमपेक्षा बारीक ठेवायची, लो ठेवायची सुरुवातीला सेट होईपर्यंत. दाबलं नाही तर त्या फुगल्या की मऊ होतील. आपण फ्लेम मीडियम ठेवायची. नंतर दाबून झाल्या, सुरुवातीला सेट झाल्या, जरा फुगायचं बंद झालं, पुरी फुगायचं की थोडं मीडियम करायचं. मैद्याच्या करतात, पण मैदा नसेल वापरायचा तर माझ्या पद्धतीने करा. गव्हाचं पीठ आणि रवा घाला. आणि मैद्याच्या करायच्या असतील तरी तुम्ही मैद्याच्या पण करू शकता. आता ह्या आपल्या तळून झाल्यात, आपण काढून घेऊ. दुसरा घाणा टाकताना पण परत गॅस एकदम लो करायचा, कारण मग मोठी फ्लेम राहिली, मीडियम जरी राहिली तरी मग त्या पटापटा फुगायला लागतात लवकर लवकर. मग आपण प्रेस करेपर्यंत त्या फुगलेल्या असतात, तसं आपल्याला नको आहे. म्हणून दुसरा घाणा टाकायच्या आधी पण दुसऱ्यांदा पुऱ्या टाकायच्या आधी तेलात परत लो करायची फ्लेम. आता मीडियम केली तरी चालेल. आता झाल्या आपल्या सेट करून, आता फुलणार नाहीत त्या. खूप लवकर लवकर होतात तशा तळून. तिखट, मीठ, हळद काही न घालताच करतात, पण अशा मसालेदार छान टेस्ट लागते मग. झाल्यात आपल्या तळून. आणि काढताना असं तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि मग काढायच्या. आणि ह्या पुऱ्या उलटायची पण वेळ येत नाही, दोन्ही बाजूनी होऊन जातात, उलटायला लागतच नाही. या पुऱ्या तुम्ही चहाबरोबर पण खाऊ शकता, भेळीबरोबर पण खाऊ शकता, ओल्या भेळीबरोबर, सुक्या भेळीबरोबर. आणि तुम्ही तळून झाल्यावर पण अशा पसरून पसरून सेपरेट सेपरेट शक्यतो ठेवा. एकावर एक ठेवल्या तर त्या पुन्हा नरम पडतील. आपण आता बाउलमध्ये काढू.
या आपल्या चहाबरोबर भेळीबरोबर खायला मसालेदार पापडी चाट रेडी आहे. मैद्याशिवाय केलं आहे, तुम्ही पण मैद्याशिवाय करून बघा. आणि माझ्या इतरही मसालेदार रेसिपी, स्नॅक्सच्या रेसिपीसाठी, टिफिन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या इतरही रेसिपीज बघायला मिळतील आणि करून बघा. धन्यवाद.